मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, खरं म्हणजे लग्न सराईचा हंगाम किंवा मोसम सुरू झालेला आहे आणि अशा परिस्थितीत आता वर वधू संशोधन सुरू झालं. काहींचं यापूर्वी वर वधू संशोधन झाल्यामुळे लग्नसुद्धा लागत आहेत आणि त्यामुळे सर्वत्र एक लग्न सराईचा मोसम सुरू झालेला दिसते. मंडळी, मी एका उपवर वधू परिचय मेळाव्याचा आयोजक आहे. 16 तारखेला म्हणजे 16 फेब्रुवारीला उपवर युवक युवती परिचय मेळावा संपन्न होणार आहे. मला चिंता या गोष्टीची आहे किंवा हा महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर सांगावा यासाठी वाटतो की या उपवर युवक युवती परिचय मेळाव्यामध्ये जवळपास 200च्या जवळपास मुलांचे बायोडाटे आमच्याकडे आलेले आहेत आणि 95 ते 100पर्यंत मुलींचे बायोडाटे आलेले आहेत. म्हणजे मुलांच्या तुलनेत मुलींची संख्या जवळपास अर्ध्यावर आहे, अर्ध्यावर. म्हणजे आपण साधारणतः विचार जर केला आज परिस्थितीत की 200 मुलं आणि 100 मुली यामध्ये समजा प्रत्येक मुलीला या 200 मुलापैकी एखादा पसंत आला म्हणजे 100 मुलींनी 100 मुलं पसंत केल्यावर जवळपास 100 उपवर युवकांना मुलीच उपलब्ध नाहीत. अशी परिस्थिती सध्या राज्यातल्या बेरोजगार आणि उपवर युवक युवतींची आहे, युवकांची आहे. मंडळी, माझ्याकडे आलेल्या अनेक बायोडाट्यामध्ये 95% मुलींनी जी अपेक्षा आम्ही विचारतो किंवा तुम्हाला उपवर कशा अपेक्षेचा लागेल किंवा तुमची अपेक्षा काय आहे त्यांच्याकडून, त्यामध्ये अनेक युवतींनी नोकरी ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे की आम्हाला संबंधित किंवा समोरच्या व्यक्तीला उपवरांना नोकरी असली पाहिजे आणि ती नोकरी बऱ्यापैकी चांगल्या पगारातली सुद्धा असली पाहिजे. म्हणजे पुण्या मुंबईमध्ये किंवा मोठ्या एखाद्या शहरामध्ये, शहरात जरी परदेशात सुद्धा असला तरी हरकत नाही, पण त्याचा पगार हा बऱ्यापैकी असला पाहिजे. आणि ही अपेक्षा या जवळपास 95% मुलींनी आमच्याकडे आलेल्या बायोडाटामधून केलेली आहे.
तर मुलांच्या बायोडाटे ज्यामध्ये आलेले आहेत त्यांनी समकक्ष, आपल्या शिक्षणाला शोभेशी किंवा गृहिणी अशा पद्धतीची अपेक्षा त्यांनी केलेल्या आहेत. पण जे काही नोकरी पेशामध्ये आहेत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असतात, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आहेत, IT क्षेत्रामध्ये आहेत, अशांच्या साहजिक अपेक्षा त्यांनी त्या अनुषंगानं समकक्ष केलेल्या आहेत. मंडळी, अशी परिस्थिती असताना राज्यभर विविध जाती जमातीचे उपवर युवक युवती परिचय मेळावे धूमधडाक्यात संपन्न होत आहेत. आमच्या आयोजनात सुद्धा हे 8वं वर्ष आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने युवक युवती, पालक, माता पिता सर्व मोठ्या संख्येने येतात. कार्यक्रमामध्ये अनेक आमच्यासारखी लोक मार्गदर्शन करतात, सल्ला देतात, दोनाचे चार कसे होतील हे सांगतात आणि सुंदर जोडीदार जीवन साथी तुम्हाला निवडता कसा येईल वगैरे वगैरे बद्दल यांच्यामध्ये संपूर्णतः बोर होईपर्यंतचं मार्गदर्शन आमच्यासारखे ज्येष्ठ करतात. आणि त्यानंतर परिचय सुरू होतो आणि परिचय सुरू झाल्यानंतर जवळपास अनेक पालकांच्या म्हणजे प्रामुख्यानं उपवर पालकांच्या म्हणजे युवकांच्या पालकांच्या आणि त्यांच्या नाराज्या झालेल्या दिसतात आणि त्या नाराजी घेऊन ते जातात. कारण यापैकी 95% मुली जर असं म्हणतात की आम्हाला नोकरीवालाच पाहिजे आणि त्याचं पॅकेज, खरं म्हणजे पॅकेजवर आजकाल संबंध होतात, पॅकेजवर त्याच्या पॅकेजचा कागद पाहिला जाते आणि मुलीच्या पॅकेजचा कागद पाहिला जाते आणि त्यामुळे जर ते बरोबर असलं की ठीक आहे, त्याला जर वर्षाचे 10 लाख असतील तर इकडे सुद्धा 9-10 लाख रुपये आहेत तर मग ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणजे वर्षाकाठी 9-10 लाख रुपये कमावून घरात आणणारी व्यक्ती आणि तो आपला जोडीदार, तो आपला जीवनसाथी, तो आपला सोबती, अशा पद्धतीचं समीकरण झालेलं आहे मंडळी. मग बरीच परिस्थिती अशी आहे, काही बोलताना असे बोलतात की फक्त पॅकेजवर जर तुमचे संबंध होत असतील, लग्न होत असतील तर त्याचं व्यसन पाहिलं जात नाही, त्याला दोन हातापैकी एक हात आहे की नाही पाहिला जात नाही, दोन डोळ्यापैकी एक डोळा त्याचा कसा आहे, दोन कानापैकी एक कान कसा आहे, दोन पायापैकी एक पाय कसा आहे, किंवा त्याचा परिवार किंवा त्याची संगत ते किंवा तो ज्या कोण्या कंपनीमध्ये ते पॅकेज घेत असेल ती कंपनी किती जुनी किती नवी कशा स्वरूपाची आहे कुठे आहे याचाही कुणी अंत पाहत नाही किंवा याच्याही शोध कोणी घेत नाही. फक्त अमुक कंपनीमध्ये मुलगा आहे त्याचं पॅकेज हे आहे असं एखादं कंपनीचं सर्टिफिकेट जरी मुलीच्या वडिलांना दिसलं तर त्यावर संबंध होताना मी बघितले आहेत.
मग मंडळी, आता हे जे सधन शेतकरी असतील, उत्तम व्यावसायिक असतील, पदवीपर्यंत ज्यांचं शिक्षण झालं, BSc झाली, BA झालं, BCom झालं, MCom केलं आणि त्यानंतर नोकरीच्या नांदी न लागता आपल्याकडे असणाऱ्या साधन सामुग्रीचा विचार करत मग त्यांनी व्यवसाय जर उभे केले असतील आणि त्या व्यवसायामध्ये त्यांनी जर चांगली भरभराट केली असेल, उन्नती केली असेल, घरं दारं परिसर किंवा आपल्या समाजामध्ये नावलौकिक केला असेल, फक्त नोकरी नाही, तो कुणाचा नोकर नाही, पुण्या मुंबईतल्या कंपनीमध्ये तो काम करत नाही, म्हणून जर त्याला मुलगी मिळत नसेल तर मंडळी हा फार मोठा यक्ष आणि शोकांतिका आहे. आयोजक किंवा आम्ही आयोजन करणारी मंडळी शक्यतोवर हाच विचार करतो की उपवर अर्थात लग्नायोग्य झालेले मुलं मुली आम्ही एकत्रित आणून त्यांच्या परिचय एकमेकांना देतो आणि त्याच्या परिचयातून त्यांना जीवनसाथी निवडता आला पाहिजे की ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्हाला माहीत असेल, मागील 20 वर्ष अगोदर समजा मला माझ्या मुलीचं लग्न करायचं असेल तर मी माझ्या 1-2 भावांना, चुलत्या पुतण्यांना सांगत होतो की आज आपल्याला अमुक ठिकाणी अमुक स्थळ पाहणी करायला जायचं आहे. आणि त्यावेळेस मग मी, माझे भाऊ असतील, काका असतील, मामा असतील, हे सर्व आम्ही एकत्र असायचो आणि त्या ठिकाणी ते स्थळ पाहणी करायला जायचो. तेव्हा मुलगाही आमच्यासोबत नसायचा. आणि पाहणी केल्यावर दोन्हीकडची पाहुणे मंडळी, दोन्हीकडचे जे काही मान्यवर असतात, मुलाचे मुलीचे संबंधित लोक, यांच्या ओळखी परिचय वगैरे वगैरे याच्यातून खऱ्या अर्थानं तेव्हा संबंध व्हायचे आणि ते कायम टिकले सुद्धा, आजपर्यंत टिकत आहेत. आणि त्यावर मग नंतर मुलाला जायचं, मुलाला पाठवायचं, मुलगी दाखवायची, म्हणजे 1, 2, 3 वेळा मुला मुलीकडे जाण्या येण्याचे योग त्या निमित्ताने यायचे, जेवणावळी व्हायच्या आणि मग त्यातून थाटामाटात लग्न समारंभ व्हायचे. पण अलीकडे हे जे 3, 4, 5 लोक असतात, चुलता पुतना काका मामा, यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. किंवा मी तर असं म्हणेल की यांना सध्या कुठंच भाव नाही, भाव नाही. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर किंवा इतर जे समाज माध्यम आहेत यावर एकमेकांचे फोटो पाहून, त्याचे बायोडाटे पाहून यावरच अलीकडे आता लग्न व्हायला लागल्यामुळे खऱ्या अर्थानं त्या पालकालाही किंमत नाही आणि पालकाचे जे काही पालक असतील, आजोबा पंजोबा वगैरे, यांनाही किंमत नाही. आणि अशा परिस्थितीत मग संबंध होत नाहीत, ते बिचकते किंवा पॅकेज मॅनेज होत नाही आणि मग लग्नाचं सारखं वय वाढते.
म्हणजे सामान्यतः सध्याचं आयुर्मान बघता 70 ते 75 वर्षाच्या वर कुणी जगणार नाही अशी सध्याची आयुर्मान परिस्थिती आहे. मग असं असताना 45 वर्षापर्यंत, 35-45 वर्षापर्यंतची मुलं लग्नाचे राहिलेले आहेत आणि 30 ते 35 वर्षापर्यंतच्या मुलीसुद्धा नोकरीच्या मागं लागत, व्यवसाय करत, विविध कंपन्यामध्ये काम करता करता त्यांचंसुद्धा वय वाढलं आणि मग 30 ते 35 वर्षाची वधू आणि 40 ते 45 वर्षाचा वर अशी लग्न जेव्हा आम्ही बघतो तेव्हा असं वाटते की हे एखाद्या 2-3 लेकराच्या वडिलाचा किंवा 2-3 लेकरं झालेल्या आईचा आपण कार्यक्रम पाहतो आहे काय असं वाटते. आणि मग यातून अपेक्षा ही असते आई वडिलांची की आता एखादा नातू झाला पाहिजे, त्याला आपण अंगा खांद्यावर फिरवलं पाहिजे. मग करता करता त्या आजोबाला नातू होत नाही, त्याला विलंब होतो. आणि मग हे जे दोघं असतात वर वधू की जे या वयात लग्न करतात त्यांना असं वाटते की आता आपल्याला 1-2 मुलं असले पाहिजे आणि त्यांचे लग्न आपण चांगले पाहिले पाहिजे. पण ते लग्नाला येईपर्यंत हे जोडपं कदाचित अस्तित्वात नसते. हे कबूल आहे की सरकारने लग्नाचं वय वाढवलं, सरकारने लग्नाचं वय वाढवलं तर त्याहीपेक्षा जास्त वय आम्ही वाढवतोय ना पालक. अलीकडे सामान्यतः मुलींचं शिक्षण सहज पदवीपर्यंत होते, त्यानंतर काही विविध अभ्यासक्रम आहेत त्यासुद्धा मुली सहभागी होतात. पालकांना असं वाटते की फार्मसी असेल, D.Ed B.Ed असेल, एखादं इंजिनिअरिंगचं टेक्निक असेल, हे जर शिकलं तर मुलगी आपल्या पायावर उभी राहील. मंडळी, प्रत्येकानं पायावर उभं राहायला पाहिजे मुला मुलींनी. पण सामान्यतः समाज जीवनामध्ये पुरुष आणि स्त्री प्रधान, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुष हा सर्वात मोठा वाटा लग्नानंतर उचलत असतो. त्याला पत्नी, मुलं, घर सौख्य, मुलांचं शिक्षण वगैरे ह्या जबाबदाऱ्या त्याच्यावर असतातच आणि त्या जबाबदाऱ्या करत करत तो जीवन जगत असतो, उत्पन्नाचे स्तोत्र निर्माण करत असतो. त्या तुलनेत दुसरीकडे सुशिक्षित मुलगी असली, सुशिक्षित पत्नी असली, ते सुद्धा त्या परीने आपला कुटुंब, आपला परिवार आणि आपल्या पतीच्या सोबत राहून त्याच्या खांद्याला खांद्या लावून मग काही उद्योगात असेल तर काही नोकरीमध्ये असेल, हे कामं करून आपला चरितार्थ भागवतात. पण आत्ता अलीकडे हे फॅड जे वाढलेलं आहे की मुलगा असला पाहिजे, तो एकटाच असावा, पुण्या मुंबईत नोकरी करणारा असावा, त्याच्यासोबत त्याची आई वडील वगैरे कोणी नसावे.
मंडळी, काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की असं वाटते काय बघ ही मुलगी वरून आकाशातून टपकली किंवा त्यांनी आकाशातून टपकला की तिलाही आईवडील नाही, तिलाही आईवडील नाही, त्याचे आईवडील तुम्हाला नको आहेत मुलींना. मग तुमचे आईवडील किंवा तुम्हाला जर भाऊ असला त्याच्या बायकोने जर असं म्हटलं तर मंडळी हा मोठा यक्ष प्रश्न आहे. एका मेळाव्याचे आयोजक म्हणून माझ्यासमोर मी जेव्हा ही यादी बघितली, पाहिली की याच्यामध्ये इतक्या प्रमाणात मुलांची संख्या आहे आणि एवढ्या त्या तुलनेत कमी असलेल्या मुलींची संख्या आहे आणि सामान्यतः मुलींच्या अपेक्षा ह्या नोकरी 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 नोकरीवाला झालेला आहे. हेही सांगितलं पाहिजे तुम्हाला की सामान्यतः पुण्या मुंबईमध्ये असणाऱ्या नोकरीमध्ये असणारे जी मुलं आहेत ती विशिष्ट कंपन्यामध्ये काम करतात, सरकारी नोकऱ्या राहिलेल्याच नाहीत. 10-15 वर्षापासून सरकारने प्रत्येक सरकारी यंत्रणेचं खाजगीकरण सुरू केलेलं आहे, प्रत्येक यंत्रणेचं. मग आम्ही हे अपेक्षा करतो की नोकरी म्हणजे मग ती नोकरी कुठली? ती कंपनी ज्या दिवशी बंद पडेल त्या दिवशी तुम्हाला कोण कामाला सांगणार आहे? किंवा त्या कंपनीवाल्यांनी जर नोकर कपात केली तर त्या दिवशी तुम्हाला घरी यावं लागेल का? म्हणून आतापासूनच स्वतःच्या पायावर, स्वतःच्या गावात, स्वतःच्या परिसरात जो कोणी उभा असेल की जो स्वतः उभा आहे आणि त्याच्या कामात, त्याच्या व्यवहारात, त्याच्या व्यवसायामध्ये 5, 10, 7, 8 मजूर आहेत, कर्मचारी आहेत, त्याचा व्यवसाय उभा आहे, त्याची शेती सक्षम आहे, त्या शेतीमध्ये चांगली प्रगती करतो आहे, किंवा जो कोणता त्याचा व्यवसाय असेल रस्त्यावरचा त्याच्यामध्ये सुद्धा त्याला चांगला व्यवसाय किंवा त्याच्यातून तो चांगलं अर्निंग करते आहे, असा स्वतःच्या पायावर उभा राहिलेला, पॅकेजच्या भरोश्यावर नसलेला नाही पाहिजे. अशा युवकांची निवड युवतींनी केली पाहिजे. अन्यथा आगामी काळामध्ये मुला मुलींचे लग्न जोडणं पालकांसाठी फार कठीण झालेलं आहे. माझ्याकडे अनेक काही पालक येतात, प्रामुख्यानं मुलांचे वडील, आणि काका आमचा मुलगा इथं आहे, असं करतो तसं करतो, दही दुभत्याचं काम आहे, डेअरी आहे, चांगला व्यवसाय आहे, चांगलं मोठं जनरल स्टोअर आहे, गावामध्ये कपड्याचं दुकान आहे, व्यवसाय करतो, दरमहा आम्हाला एवढं मागं पडते, आम्ही या मुलांनी हे व्यवसाय केल्यापासून आम्ही आता घरदार शेतीवाडी सुधारलेली आहे आणि अशा परिस्थितीत आम्हाला मुलगी पाहिजे आहे, पण आमच्या मुलाला नोकरी नाही. ते पाहून मला असं वाटतं की खरंच कित्येक नोकरीदारांपेक्षा हे व्यावसायिक आज सक्षम आहेत, ज्यांच्या खिशात 24 तास पैसा आहे. नोकरी करणाऱ्याला शेवटच्या दिवशीच पगार दिसतो, पण हा व्यावसायिक नेहमी खुळखुळतो, पैशात असतो. परिसरात, समाजात, मार्केटमध्ये एक चांगली प्रतिष्ठा ठेवून ते आहेत. म्हणून अशा प्रतिष्ठित युवकांशी लग्न जुळवण्याचं काम आगामी काळामध्ये मुलींनी किंवा त्यांच्या पालकांनी करावं, जेणेकरून समाजात जी काही विषमता सध्या आहे आणि नोकरीच्या नोकरीच्या मागणं लागणाऱ्या ज्या मुली आहेत किंवा नोकरदार नवरा करायला मालकाला नवरा करणं त्यांना शरम वाटते आणि नोकरांना नवरा करणं त्यांना अभिमान वाटते. त्यामुळे याच्यातली निवड पालकांनी, युवकांनी, युवतींनी करावी असं मला वाटते. मंडळी, एका मेळाव्याचा आयोजक या नात्यानं मला आज हा वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर बोलावं वाटलं, म्हणून मी माझा हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार.